सांजवेळ. लेखिका शैलजा दांडेकर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सांजवेळ. मी वनिता आणि ही माझी रोजनिशी. रोजनिशी म्हणते कारण मला दुसरं नाव आठवत नाही. ही तारीखवार लिहिलेली रोजनिशी नाही. ज्या दिवशी लिहिण्यासारखं घडेल किंवा लिहावं असं मनात येईल त्या दिवशी लिहिलेली ही डायरी आहे. वयाची पंच्याहत्तरी जवळ यायला लागली आणि मनात विचार येऊ लागला की आता वानप्रस्थाश्रम सोडून संन्यासाश्रमाकडं वाटचाल सुरू करायला हवी. याची पहिली जाणीव त्या दिवशी झाली. दाराची बेल वाजली. दार उघडलं तर दारात सामान घेऊन वाणी उभा. मी म्हटलं, अरे आम्ही तर यादी दिली नव्हती. तो म्हणाला, सकाळीच तर वहिनीसाहेब यादी देऊन गेल्या. तो सामान ठेवून निघून गेला. ही पहिली वेळ होती जेव्हा सुनेनं माझ्याशी चर्चा न करता वाण्याला महिन्याच्या सामानाची यादी दिली होती. सामानातही खूप बदल झाला होता. गव्हाच्या ऐवजी तयार आट्याची पाकिटं आली होती. तेलही बदललं होतं. तुकडा बासमतीच्या ऐवजी अख्खा बासमती आला होता. त्या दिवशी ठरवलं, आता स्वयंपाकघराचा मोह सोडून तिथून बाहेर पडायचं. त्यात लुडबुड करायची नाही. बाहेर बसून भाजी निवडणं वगैरे एवढीच मदत करायची. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मुलगा म्हणाला, आई उद्या आम्ही सगळेजण सिनेमाला जातो. तुझं पण तिकीट काढणार होतो, पण त्या थिएटरला पायऱ्या खूप आहेत, तुला त्रास होईल म्हणून तिकीट काढलं नाही. तो म्हणाला ते खरं होतं. अलीकडं पायऱ्या चढताना खूप दम लागायचा. त्या दिवसापासून जाणवलं, आता नाटक, सिनेमा ही मनोरंजनं बंद करायला हवीत. घरातच टी व्ही, फोन, वाचन यात मन रमवायला हवं. नात पार्टीला गेली होती. खूप उशीर झाला होता. एक वाजत आला होता. माझा डोळ्याला डोळा लागेना. तिची काळजी वाटत होती. तिचे आईवडील शांत होते. ते आल्या आल्या मी म्हटलं, अगं किती उशीर?
पण माझं वाक्य पूर्ण होण्यापूर्वीच ती म्हणाली, अगं आजी, मी आईबाबांना सांगून गेले होते मला उशीर होईल म्हणून, तू कशाला एवढी काळजी करतेस? तिच्या त्या तू कशाला एवढी काळजी करतेस या वाक्यानं मला जागं केलं. खरंच तिची काळजी करायला तिचे आईवडील समर्थ आहेत. मी कोण तिची काळजी करणारी? माझा काय संबंध? त्या दिवसापासून ठरवलं, भावनांना आवर घालायचा, कशातच गुंतायचं नाही. तुका म्हणे उगी राहावे, जे जे होईल ते ते पाहावे. घरच्या आघाडीवर असे हळूहळू निवृत्त होत असताना शरीरानंही वृद्धत्वाची जाणीव करून द्यायला सुरुवात केली होती. पहिला नंबर लावला पायांनी. जरा जास्त वेळ उभं राहिलं की पाय भरून यायला लागले. चालताना किंवा बसल्यावर एवढं जाणवत नव्हतं, पण उभं राहिलं की त्रास होत होता. शॉपिंगला किंवा कुठं समारंभाला गेलं तर चटकन कुठं बसायला जागा मिळते का ते बघायला लागले. हळूहळू शॉपिंग, समारंभ हे बंदच केलं. रस्त्यावरून चालण्याचा आत्मविश्वास कमी कमीच होत गेला. कुणीतरी बरोबर असावं असं वाटायला लागलं आणि मग बाहेर जाण्यावरही बंधनं झाली. नंतर जाणीव करून दिली दातांनी. दात दुखत नव्हते, पण त्यांचे तुकडेच पडत होते. म्हणून मग डेंटिस्टकडे गेले. त्यांनी खालचे सगळे दात काढायला सांगितले. ते दात काढून नवीन बसवण्यात दोन महिने निघून गेले. हे दोन महिने खाण्याचे फार हाल झाले. अगदी खूप शिजवलेलं किंवा पातळ खाणंच खाता येऊ लागलं. त्याचा तब्येतीवरही परिणाम होत होता. कवळी बसवल्यानंतरही ती सेट होईपर्यंत खूप त्रास झाला. कवळी घातली की हिरड्या सोलवटायच्या. शेवटी एकदाची ती कवळी सेट झाली, पण तेव्हापासून अन्नाची चवच गेली. जास्त वेळ बसलं की पाठ आणि कंबर दुखायला लागली. या सगळ्यामुळं माझं जगच आक्रसून गेलं. एरवी सगळीकडे बेधडक वावरणारी मी पायाच्या दुखण्यामुळं शॉपिंग, समारंभ बंद झाले. एकटी जाण्याचा आत्मविश्वास कमी झाल्यामुळं रस्त्यावर जाणंच बंद झालं. मी आता कॉलनीतच फेऱ्या घालू लागले. पण तिथेही एक दिवस चालताना ठेच लागली आणि पडता पडता वाचले. त्यामुळं तोही आत्मविश्वास कमावला. खाली जायची भीती वाटायला लागली. शेवटी माझी खोली, माझा पलंग आणि मदतनीस ठेवलेली बाई एवढंच माझं संकुचित जग झालं. बाहेर कुठं जायची दगदग नकोशी वाटू लागली. वृद्धत्व जवळजवळ येत होतं, पण त्यातही काही सोनेरी क्षण येतात जे मनाला उभारी देऊन जातात.
मुलगा ऑफिसमधून लवकर घरी येतो. आल्यावर माझ्या खोलीत येतो. पलंगाजवळ खुर्ची घेऊन बसतो आणि माझी चौकशी करतो. आई, तू बरी आहेस ना? गोळ्या नीट वेळेवर घेतेस ना? वेळच्या वेळी जेवत जा, व्यायाम कर. त्याचे हे प्रश्न अगदी साधे असतात, पण त्यातल्या आपुलकीच्या स्पर्शानं माझं मन आनंदानं भरून येतं. एक दिवस रात्री जेवताना सून म्हणते, आई, तुम्हाला पोळी चावताना त्रास होतो ना? मी रात्री तुमच्यासाठी घावन करत जाईन. चावायला सोपं आणि पचायलाही हलकं. तिची ही काळजी मनाला हळुवार स्पर्श करून जाते. चष्मा लावून गोळ्यांची नावं वाचताना नात तिथे येते आणि म्हणते, आजी, तुला गोळ्या रोज शोधाव्या लागतात ना? दर रविवारी मी आठवड्याच्या गोळ्यांच्या पुड्या करून ठेवत जाईन. हिरव्या पुडीतल्या गोळ्या सकाळी आणि लाल पुडीतल्या रात्री घ्यायच्या. ते तुला सोपं होऊन जाईल. गोष्ट साधीशीच, पण मन भरून येणारी. नातवाचा वाढदिवस दुसऱ्या दिवशी असतो. तो म्हणतो, आजी, तुझा शिरा खूप सुंदर होतो. उद्या माझे मित्र येणार आहेत, तू शिरा करशील? दुसऱ्या दिवशी जास्त वेळ उभं न राहता येणाऱ्या माझ्या अंगात दहा हत्तींचं बळ संचारतं आणि मी शिरा करते. तो कसा झाला यापेक्षा नातवानं करायला सांगितलं याचाच आनंद फार मोठा असतो. मार्केटमधून येताना सून तीन गाऊन्स घेऊन येते. म्हणते, आता घरात साडी नका नेसत जाऊ, पायात येते, पडायला होईल, घरात हे गाऊन्स घालत जा, घालायला सोपे आणि सुटसुटीत. तिनं दाखवलेली काळजी मनाला भिडते. एका रविवारी मुलगा म्हणतो, आई, तू घराबाहेर जाऊ शकत नाहीस, आज आपण लाँग ड्राईव्हला जाऊया, तुलाही बाहेर पडल्यावर बरं वाटेल. आम्ही सगळेच बाहेर पडतो. खूप दिवसांनी भेटलेला बाहेरचा निसर्ग मनात भरून घ्यावासा वाटतो. अशा आंबटगोड आठवणी जागवताना मनात येतं, खरंच आता किती थोड्या अपेक्षा उरल्या आहेत. घरातल्या कोणीतरी रोज खोलीत येऊन आपुलकीनं फक्त कशी आहेस असं विचारावं. सुनेनं रोजचं जेवणाचं ताट मदतनीसबाईंबरोबर न पाठवता एखाद दिवशी स्वतः घेऊन यावं, जवळ बसावं, चार गोष्टी बोलाव्यात. नातवंडांनी वेळ मिळेल तेव्हा जवळ बसून तुटलेल्या बाहेरच्या जगातल्या चार गोष्टी सांगाव्यात. आजारी पडल्यावर कोणीतरी येऊन कपाळावर नुसता हात ठेवावा. सांजवेळ ही हुरहुर लावणारी असते. आयुष्याची सांजवेळ ही अशीच हुरहुर लावते. गतायुष्यात केलेल्या चुका आठवून देणारी, छोट्याशा अपेक्षा पूर्ण व्हाव्यात असं वाटायला लावणारी अशी ही सांजवेळ.
सांजवेळ. लेखन दिनांक एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. लेखन शैलजा दांडेकर. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six. रसिक हो, आपण आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय माझ्या मोबाईल नंबरवर जरूर कळवा.